चोराडे तालुका खटाव जिल्हा परिषद शाळा चोराडे यांची आषाढी वारी. चोराडे तालुका खटाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोराडे यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषा करून दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विठ्ठल रखुमाई व वारकऱ्यांचा वेश परिधान करून विद्यार्थ्यांनी ज्ञानोबा माऊली तुकाराम याचा गजर करीत गावातून दिंडी काढली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना धार्मिक एकात्मतेची भावना, आपली संस्कृती याची जाणीव करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे असे प्रतिपादन मयुरी नळे मॅडम यांनी व्यक्त केला. यावेळी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. शाळा व्यवस्थापन समिती यांनी या उपक्रमाबद्दल शिक्षकांचे कौतुक केले. R P S star news, Nitin Kulkarni.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोराडे यांची आषाढी दिंडी आहे. याचा उद्देश आहे की मुलांना आषाढी वारीचं उद्देश समजावा, सर्व समद समभाव त्यांना कळावा आणि मुलांना एक त्या वारीतनं आनंद मिळावा हा उद्देश आहे आणि मुलांना त्यातनं आपल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आषाढी वारी काढलेली आहे.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोराडे इथं आषाढी वारीनिमित्त आम्ही दिंडीचं आयोजन केलेलं आहे. तर तरी कसं ह्या उपक्रमामधून सर्व मुलांमध्ये एकात्मतेची भावना तसेच आपली संस्कृती ह्याबद्दल जाणीव निर्माण करण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे हा. तरी सर्व मुलांनी छान सहभागी झालेले आहेत.
थांब जरा, आम्हाला तिथे जाऊ.